काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षाच्या अपहरणामुळे एकच खळबळ उडाली. मात्र काँग्रेस नेत्याचं अपहरण नेमकं कोणी आणि कोणत्या उद्देशानं केलं? अपहरणाच्या या घटनेमुळे राज्यातील राजकारणातील गुंडगिरी कशी उघड झाली आहे, पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. काँग्रेस नेत्याचं भर रस्त्यात अपहरण, अपहरण करून जिल्हाध्यक्षाला मारहाण, नेत्याचा जीव धोक्यात, सर्वसामान्यांचं काय? श्रीरामपूरमधील याच अपहरणाच्या CCTV फुटेजनं राज्यात खळबळ माजली. मॉर्निंग वॉकला घराबाहेर पडलेले श्रीरामपूरमधील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांना काही जणांनी कारमध्ये कोंबलं आणि त्यानंतर भर रस्त्यात विवस्त्र करून त्यांना मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला, ज्यामुळे श्रीरामपूरमधील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी श्रीरामपूरमध्ये आंदोलन करून या घटनेचा निषेध नोंदवलाय.
एका व्यक्तीला उचलून नेलं जातं, जो मोठा पदाधिकारी आहे, समाजामध्ये ज्याचं स्थान आहे आणि ज्याला मानलं जातं, अशा माणसाला उचलून नेलं जातं. आज ह्या माणसांची, एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याची अशी अवस्था आहे, तर आम्ही उद्या महिलांनी, माता भगिनींनी रस्त्यावर फिरावं का?
मात्र अपहरणाआधी नेमकं काय घडलं, सचिन गुजर यांचं अपहरण करणारे कोण होते, पाहूयात. सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला, ज्यानंतर हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जाब विचारत सचिन गुजर यांना मारहाण केली. या प्रकरणी चंदू आगेसह दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दुसरीकडे सचिन गुजर यांना मारहाण करणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनीही व्हिडिओ जारी करून मारहाण केल्याची कबुली दिली.
ती सचिन गुजर तिथं दिसला तर मी त्या सचिन गुजरला म्हटलं, अरे बाबा तू शिवाजी महाराजांबद्दल असा अपशब्द का वापरतो, अरे का रे का करतो? तो म्हणे का तुझा बाप लागतो का म्हणे तो, असं बोलला. त्याच्यामुळे माझा अजून राग अनावर झाला. मग मी त्याला 2-3 फटके तिथं बेलापूर रोडला मारले मी त्याला त्या ठिकाणी.
दरम्यान आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अपहरणाची आणि मारहाणीची घटना घडल्यानं काँग्रेसनं सत्ताधारी भाजपवर निशाणा साधलाय.
चित्रपटामध्ये दाखवतात की डाकूच्या पुढे पेश केलं जातं, अगदी तशा पद्धतीने दोन घटना झालेल्या आहेत आणि याची तिसरी जी घटना आहे ही लोकशाही यांना मान्य नाही आणि ठोकशाहीच आम्ही स्वीकारणार आहोत. या दृष्टिकोनातून एकंदरीत हे महाराष्ट्राचं आणि अहिल्यानगरचं असणारे जे चित्र आहे याचा मी तीव्र शब्दात निषेध करतो, धिक्कार करतो.
आज श्रीरामपूरच्या आमच्या अध्यक्ष, जिल्हा अध्यक्षावर हा हल्ला झाला, जीवे मारण्याचा प्रयत्न झाला. यांना आत्मविश्वास कुठून आला या गुंडांना? याचा अर्थ याच्या पाठीमागे कोणते सूत्रधार सुद्धा आहे. या सूत्रधाराचा सुद्धा शोध हा घेतला पाहिजे या मताचा मी आहे.
राजकीय नेत्यांची दादागिरी काही नवीन नाही, मात्र आता विरोधी पक्षाच्या नेत्यांनाच मारहाण करून अपहरण केलं जात असेल तर मुद्द्यांची लढाई गुद्द्यांनी लढण्याचा हा निर्लज्जपणा राज्यात कसा सुरू झाला, सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राजकारणातील गुंडगिरीचं भयान वास्तव उघड झाल्यानंतरही गुंडांना कोण अभय देतंय हा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. Sachin Bansode, Saam TV news, Shrirampur.